आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या संदर्भातला आहे. अर्थात हे प्रशिक्षण तेवढंच महत्त्वाचं आहे. सी सी आर टी प्रशिक्षण हे शिक्षकांच्या दृष्टीनं महत्त्वाचं असते आणि त्यासाठी एक विशिष्ट प्रकारची प्रक्रियासुद्धा राबविण्यात येत असते. या सर्व पार्श्वभूमीवरचं एकवीस मे दोन हजार चोवीस हे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचं पत्र आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आता आपण जाणून घेऊया राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचं हे पत्र काय आहे. हे पत्र माननीय उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई आणि माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्राचा विषय आहे सी सी आर टी प्रशिक्षणासाठी शिक्षक नोंदणी करण्याबाबत आणि संदर्भ आहे माननीय राहुल कुमार, उपसंचालक सांस्कृतिक स्रोत व प्रशिक्षण केंद्र सी सी आर टी नवी दिल्ली यांचे पत्र दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस. उपरोक्त विषयानुसार C C R T Centre for Culture Resource and Training नवी दिल्ली यांच्यामार्फत जून दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत दरमहा शिक्षकांसाठी प्रत्यक्ष ऑफलाईन प्रशिक्षणाचे आयोजन केले जात आहे. या प्रशिक्षणासाठी इच्छुक असणारे शिक्षक आपली नोंदणी खालील लिंकवर पुढील महिन्याच्या प्रशिक्षणासाठी करू शकतात. लिंक आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे. नोंदणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शिक्षकांना प्रशिक्षणाबाबत स्वतंत्रपणे या कार्यालयामार्फत अवगत करण्यात येईल. प्रथम नोंदणी करणाऱ्यास प्रथम अशा क्रमाने तसेच सर्व जिल्ह्यांना प्राधान्य मिळेल अशा पद्धतीने शिक्षकांना नामनिर्देशित करण्यात येईल. सदरील नोंदणी करण्याबाबत आपल्या कार्यक्षेत्रातील शिक्षकांना अवगत करण्यात यावे. तसेच उपरोक्त लिंकचा जास्तीत जास्त प्रसार व प्रचार करण्यात यावा असं माननीय उपसंचालक कला व क्रीडा विभाग राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे.
आणि सदर पत्र माहिती व उचित कार्यवाहीस्तव माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना सुद्धा पाठविलेलं आहे. असं हे अत्यंत महत्त्वाचं पत्र हे शिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या संदर्भातलं आहे. अर्थात हे प्रशिक्षणही तेवढंच महत्त्वाचं आहे. सी सी आर टीचं प्रशिक्षण हे शिक्षकांच्या दृष्टीनं महत्त्वाचं असते आणि त्या प्रश्नावरचं हे पत्रही तेवढंच महत्त्वाचं आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.